नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जेव्हापासून मी फॉरेक्स ट्रेडिंगबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड करायला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून तुमच्या सगळ्यांचा मला खूप असा सपोर्ट मिळायला सुरुवात झालेली आहे. तुमचे छान छान मी कमेंट वाचतो, तुमचे जे प्रश्न विचारता तुम्ही कमेंटमध्ये, त्या प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय करून रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करतो आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न मी करतो. प्रथमतः मी सग तुमच्या सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो, कारण एवढा सपोर्ट तुम्हाला मिळत आहे की खूप सपोर्ट मिळत आहे, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी आभारी आहे. आता करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, मी मागचा व्हिडिओ जो अपलोड केलेला होता की मी गोल्डमध्ये forex trading करून मी गोल्डमध्ये कसा प्रॉफिट करतो. आता ह्या व्हिडिओमध्ये मी माझी मी स्ट्रॅटेजी आहे, ज्या स्ट्रॅटेजीमुळं मी प्रॉफिट करतो ती स्ट्रॅटेजी मी तुमच्या समोर ठेवली आहे. म्हणजे जी जी तशीच्या तशी मी स्ट्रॅटेजी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता ह्या स्ट्रॅटजीमध्ये एक मी एक पॉईंट असा होता की मी Fibonacci टूलचा उपयोग करून कसा ट्रेड एक्झिक्यूट करतो, म्हणजे कन्फर्मेशन मी कसं करतो की मार्केट वर जाणार आहे की खाली जाणार आहे. ज्या पॉईंटला मी कन्फर्मेशन करतो तिथे मी Fibonacci टूलसुद्धा वापरतो. आता जो काही Fibonacci tool आहे मी तो तसाचे तसा वापरत नाही, त्याच्या त्याच्या सेटिंगमध्ये मी काही चेंजेस केलेले आहेत आणि मी हे त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की त्या सेटिंग कोणत्या आहेत हे त्या व्हिडिओमध्ये मला सांगणं शक्य नव्हतं, कारण का तो ऑलरेडी व्हिडिओ जवळजवळ पंचवीस मिनिटाचा आहे आणि पंचवीस मिनिटामध्ये जर मी आणखी ते ॲड केलं असतं Fibonacci सेटिंग कशी करायची तर तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि तुम्हाला तो बोरिंग वाटला असता. त्यामुळे मी तेव्हाच सांगितलं होतं की ह्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की फिबोनाचीचा टूल कसा वापरायचा आणि कोणत्या कोणत्या सेटिंग करायच्या. आता ह्या सेटिंग मी मी जेव्हा मी सांगेन त्यावेळेस तुम्हाला तुमच्या फिबोनाचीमध्ये तसेच्या तशा सेटिंग करायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला तो इझिली वापरता येईल आणि तुमचा ट्रेड एक्झिक्यूट करता येईल. चला तर मग मी स्क्रीनवर दाखवतो तुम्हाला की फिबोनाचीची सेटिंग कशी करायची. चला तर मग आपण स्क्रीनवर जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि हा आहे ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट. याच्यामध्ये मी गोल्डचा चार्ट ओपन केलेला आहे. एनिवे, कुठलाही चार्ट असू दे, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे, फिबोनाचीच्या टूलची सेटिंग चेंज करायची आहे. ओके, तर आपल्याला फिबोनाचीचा टूल इथे मिळेल. हे बघा, वरून एक, दोन आणि तीन नंबरचा जो टूल आहे तिथे बघा फिब रिट्रेसमेंट नाव दिलेलं. ओके, तिथे काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि तो टूल आपल्याला इथे ड्रॅग करायचं आहे. ओके, आता जो टूल तुम्हाला समोर स्क्रीनवर दिसत आहे तसाच्या तसा टूल तुमच्या ह्याच्यामध्ये चार्टमध्ये तुम्ही अप्लाय केलं तर दिसेल. ओके, पण आपल्याला काय करायचं आहे, ह्या सगळ्या ज्या लेवल आहेत त्या काही कामाच्या नाही, म्हणजे आपल्या स्ट्रॅटेजीनुसार तरी ह्या ज्या बाकीच्या लेवल आहेत त्या काही कामाच्या नाहीत. आपल्याला फक्त तीन लेवल ठेवायचे आहेत. आता मी तुम्हाला सांगतो की ह्याच्यामध्ये ज्या जी सेटिंग करायची आहे ती तुम्ही बघून घ्या आणि त्याप्रमाणे मग तुम्ही तुमच्या फिबोनाचीच्या फिबोनाचीच्या टूलमध्ये सेटिंग चेंज करून घ्या. ओके, आपल्याला काय करायचं आहे, पहिलं सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर हे जे टिक केलेले आहेत, ज्या प्राइसेसला प्राइसेसच्या लेवलला टिक आहेत ते सगळे आपल्याला टिक ठेवायचे नाही, आपल्याला फक्त तीन प्राइसेसच्या लेवलला टिक ठेवायचे आहे. मग कुठला अनटिक करायचा आहे, बघा हे पहिला अनटिक करायचं आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे जे सगळे अनटिक करायचे आहे आणि टिक कुठले ठेवायचे आहे, फक्त तीन लेवलला टिक ठेवायचं आहे. कोणत्या लेवल आहेत त्या, zero point six one eight, ही बघा ही लेवल आहे, आणि दुसरी झिरो पॉईंट फाईव्ह आणि तिसरी लेवल आहे zero point seven eight six. बास, एवढ्या फक्त तीन लेवल तुम्ही तुमच्या फिबोनाचीच्या टूल्समध्ये टिक ठेवायच्या आहेत, जे ज्या लेवल गोल्डन लेवल म्हणून आपण स-, समजले जातात. आता ह्या गोल्डन लेवल का, कारण मार्केट जेव्हा रिट्रेस करतो, आता मी तुम्हाला तो कसा वापरायचा आणि का वापरायचा ह्याचं पण मी पुढे सांगणार आहे. मार्केट ज्या वेळेस रिट्रेसमेंट करतो त्यावेळेस मोस्टली ह्या तीन लेवलपर्यंत रिट्रेस करतो आणि तिथून रिव्हर्स जातो मार्केट. ओके, तर मग हे तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा कसंही, पण ह्याप्रमाणे तुमची फिबोनाचीची सेटिंग करून घ्या. याला ओके केल्यानंतर हे बघा तुमची अशी फिबोनाचीचा टूल असा दिसेल, हे बघा असा. ओके, ही झाली आपली फिबोनाचीची सेटिंग. आता मी तुम्हाला सांगतो फिबोनाचीच्या सेटिंगचा उपयोग कसा काय. ओके, तर मित्रांनो आता आपण बघितलेले आहे फिबोनाचीच्या टूलची सेटिंग. ओके, तर आता आपण बघायचं आहे की फिबोनाचीच्या टूलचा वापर कसा करायचा आणि त्याच्या मागचं लॉजिक काय आहे. ओके, हां, तर आता आपण बघूया की मार्केट ज्यावेळेस मूव्ह करतं, कुठलाही असो, गोल्ड असो, बिटकॉईन असो, कुठलाही असो, मार्केट ज्यावेळेस मूव्ह करतं त्यावेळेस असं डायरेक्ट असं वरती मूव्ह करत नाही. कसं करतं ते मूव्ह, एक वरती मूव्ह देतो, पुन्हा रिट्रेसमेंट देतो, वरती मूव्ह देतो, पुन्हा रिट्रेसमेंट देतो, पुन्हा वरती मूव्ह देतो. अशा प्रकारे मार्केट मूव्ह करत झिगझॅग लाईनमध्ये मूव्ह करत जातं. आता ह्याच्या मागचं काय लॉजिक आहे, एक तुम्हाला मी टेक्निकल भाषेत न सांगता काय करतो, एक साध्या भाषेत सांगतो की ज्या वेळेस मार्केट मूव्ह करतं वरती त्यावेळेस काय करतं ते जे बायर्स बसलेले आहेत, म्हणजे समजा इथे बायर्स बसलेले आहेत, जे बायर्स इथे बसलेले आहेत त्यांना इथे गेल्यानंतर प्रॉफिट झालेला असतो, पण मार्केटला काय सगळ्यांनाच वर वर जाताना मार्केट काय करतं, सगळ्यांनाच वर घेऊन जात नाही, मग सगळ्यांनाच प्रॉफिट होईल आणि सगळा बायर्स लोक सगळंच पैसा खेचून नेतील. पण त्याच्यापेक्षा मग काय मार्केट करतं की एक रिट्रेसमेंट देतो आणि रिट्रेसमेंट दिल्यानंतर काय होतं की हे बायर्स लोक एक्झिट करतात, म्हणजे त्यांचा जो प्रॉफिट झालेला असतो तो रिट्रेसमेंटनंतर मग ते घाबरतात की आपला पन्नास टक्केपेक्षा सुद्धा प्रॉफिट कमी झालेला आहे, त्याच्यामुळं जो तो आपला एक्झिट करतो, म्हणजे बायर्स लोकांना इथून काढलं जातं. मार्केट काय करतं, बायर्स लोकांना काढतं आणि पुन्हा वरची मूव्ह करतो. म्हणजे काय करतो, बायर्स लोकांना इथून काढतो, त्यांची लिक्विडिटी घेतो आणि पुन्हा एकदा मूव्ह करतं. मग मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला बरोबर ह्या रिट्रेसमेंटलाच आपल्याला ट्रेड आपला एक्झिक्यूट करायचा आहे. मग काय काय कसा करायचा की त्या ठिकाणी मग आपली फिबोनाचीचा टूलचा वापर करायचा आहे. काय करायचं आहे, फिबोनाची टूल्स इथून इथून ड्रॅग करायचा, तो इथपर्यंत करायचा. हा बघा, बरोबर सिक्स वन एटला मार्केटनी रिट्रेसमेंट घेतलेली, म्हणजे हे सगळं मी आता ड्रॉ हाती ड्रॉ केलेलं आहे, तुम्हाला मी चार्टवर पण दाखवतो. इथे ज्यावेळेस येईल त्यावेळेस एखादी स्ट्रॉंग अशी ग्रीन कॅन्डल ज्यावेळेस बनवील त्यावेळेस आपला ट्रेड इथे एंट्री करायची आहे आणि आपला स्टॉप लॉस इथे ठेवायचा आहे, साधारण आपला फिबोनाचीच्या लेवलच्या खाली. ओके, त्याच्यानंतर आपण जे काय टार्गेट असेल ते टार्गेट घ्यायला मोकळे झाले. ओके, म्हणजे थोडक्यात म्हणजे आपला फिबोनाचीच्या टूल्सचा उपयोग कसा करायचा, तर जी काही मार्केट रिट्रेसमेंट घेतो त्या रिट्रेसमेंटवर आपला ट्रेड एक्झिक्यूट करायचा आहे आणि त्या रिट्रेसमेंटनंतर जी क जो काही मूव्ह होईल त्याच्यामध्ये आपला प्रॉफिट बुक करायचा आहे. मंडळी, पण डायरेक्ट आता तुम्ही म्हणाल की प्रत्येक ठिकाणी फिबोनाची यूज होईल का, नाही, प्रत्येक ठिकाणी होणार नाही. आपल्याला त्याच्या अगोदर काही गोष्टी बघायच्या आहेत, त्या म्हणजे मार्केटचा ट्रेंड कुठला आहे बघायचा आहे आणि त्याच्यानंतर काही जे बुलिश पॅटर्न आहेत त्याचे कन्फर्मेशन घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर ट्रेड एक्झिक्यूट करताना आपण फिबोनाचीच्या टूलचा वापर करायचा आहे. आता जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलो की माझ्या स्ट्रॅटेजीमध्ये जो मी फिबोनाचीच्या टूलचा वापर केलेला आहे त्याच्यामध्ये मी क्लिअर सांगितलेलं आहे की कशा प्रकारे आपण पहिलं कन्फर्म करायचं आहे की ट्रेंड चेंज झालेला आहे किंवा बुलिश आहे ट्रेंड किंवा बेरिश आहे, त्याच्यानंतर मग आपण फिबोनाचीच्या टूलचा वापर करायचा आहे. की डायरेक्ट असा प्रत्येक ठिकाणी फिबोनाची लावून तुम्ही बघाल तर मग ते चुकीचं होईल आणि तुम तुम्हाला मग एस एल द्यायला लागेल. त्याच्यापेक्षा हे सगळं कन्फर्मेशन केल्यानंतर फिबोनाचीच्या टूलचा तुम्ही वापर करू शकता. आता मंडळी तुम्हाला मी दाखवतो की फिबोनाचीच्या टूलचा वापर करून आपल्याला चार्टवर बघूया आपण कसे आपण ट्रेड घेऊ शकतो किंवा कसं रिट्रेसमेंट मार्केट करतो हे आपण आता तुम्हाला मी प्रत्यक्ष चार्टवर दाखवतो.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बी टी सीचा हा चार्ट आहे, कारण ही जी फिब रिट्रेसमेंट आहे तो जास्तीत जास्त आपल्याला बी टी सीमध्ये एकदम करेक्ट दाखवतो आणि गोल्डमध्ये पण दाखवतो, काय प्रॉब्लेम नाही, पण बी टी सीमध्ये तुम्हाला जास्त त्याचा परफेक्शन म्हणजे करेक्ट रिझल्ट बघायला मिळेल. हे बघा, समजा आपण हा इथून डाऊन ट्रेंड चालू झालेला आहे. ओके, एक रिट्रेसमेंट चालू झालेला आहे, इथून होता अप ट्रेंड, तर आता इथून डाऊन ट्रेंड चालू झालेला आहे. तर आपण आता हे बघा, इथून एक हा बघा इथून आलेला आहे खाली आणि इथून एक रिट्रेस घेतलेला आहे मार्केटने. आपण काय करायचं आहे, बस इथून फक्त लावायची आहे फिबोनाची ती इथपर्यंत. ओके, इथपर्यंत लावल्यानंतर बरोबर मार्केटने six zero point six one एटलाच बरोबर रिट्रेस घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, इथून एक डाऊन साईडला आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे. एक स्ट्रॉंग अशी रेड कॅन्डल बनवलेली आहे, तिथे आपल्याला काय करायचं आहे, ट्रेड एक्झिक्यूट करायचं आहे. बस इथे एस एल लावायचं आहे थोडासा, तुम्हाला मोठं करून दाखवतो. फिबोनाचीच्या वरती थोडासा एस एल ठेवायचा आहे. बस आपल्याला टार्गेट ठेवायचं आहे इथपर्यंत ठेवायचं आहे, जास्त काही नको, बस इथपर्यंत ठेवायचं आहे तुम्हाला बरोबर. म्हणजे दोनशे पस्तीस पॉईंटचा एस एल आणि जवळजवळ आठशे पंधरा पॉईंट तुम्हाला प्रॉफिट झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर अजून तुम्हाला दाखवतो, हे बघा इथून तुम्ही फिबो फिबोनाची लावली, इथपर्यंत रिट्रेस करायला गेलं मार्केट. हे बघा मार्केट गेला रिट्रेस करायला, बरोबर सिक्स वन एटला रिट्रेस केलेला आहे. आपण इथे आपला ट्रेड एक्झिक्यूट केला, फिबोनाचीचे थोडं वरती एकशे सदतीस पॉईंट आणि तुम्हाला ट्रा टार्गेट जवळजवळ सहाशे पॉईंटचं टार्गेट मिळू शकते. ओके, हे झालं फिबो ह्याच्यामध्ये बी टी सीमध्ये. आता हा करंट चार्ट आहे, पण जर मागचा चार्ट, कारण करंट शनिवार रविवार कसा थोडंसं मार्केट साईडवेज असतं, त्यामुळे इतकंसं तुम्हाला बघायला नाही मिळणार. पण तुम्हाला हे बघा इथे मागचा हा कधी कधीचा चार्ट आहे, अठ्ठावीस एप्रिलचा. ओके, मा मार्केट इथून निघाले अप ट्रेंडला. अप ट्रेंडनंतर आपल्याला इथून काय करायचं आहे, इथपर्यंत लावायचे फिबोनाची, बरोबर सिक्स वन एटपासून फिबोनाचीच्या लेवलपासून मार्केटने बरोबर इथे डब्ल्यू पण बनवलेला आहे. आपल्याला वरच्या मूवचा कन्फर्मेशन मिळालेलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथे आपल्याला करायचे एंट्री आणि या डब्ल्यूच्या खाली आपला एस एल लावायचा आहे. पाचशे पॉईंटचा जर तुम्ही एस एल लावलात, टार्गेट फक्त इथपर्यंत जरी घेतलं तरी एक हजार पाचशे म्हणजे पंधराशे पॉईंटचं तुम्हाला टार्गेट मिळू शकते. ओके, म्हणजे झिरो पॉईंट झिरो वनला जर तुम्ही घेतलं तरी तुम्हाला पंधराशे रुपये मिळतील, झिरो पॉईंट टेनला जर घेतलं तर पंधरा हजार रुपये मिळतील आणि एक स्टँडर्ड लॉटिंग जरी घेतलं तुम्ही तरी तुम्हाला एक लाख पन्नास हजार रुपये आरामात तुम्ही प्रॉफिट कमवू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही फिबोनाचीच्या टूल्सचा वापर करून चांग तुम्ही चांगले प्रॉफिट कमवू शकता. फक्त त्याच्यासाठी नुसता फिबोनाचीच्या टूलचा वापर करताना म्हणजे मिळेल तिथे फिबो फिबोनाची वापरायची नाही. त्यासाठी पहिलं म्हणजे ट्रेंड बघायचं आहे, त्याच्यानंतर कन्फर्मेशन करायचं आहे की आता मार्केट अप ट्रेंडलाच जाईल किंवा आता मार्केट डाऊन ट्रेंडलाच जाऊ शकतं आहे. तर मंडळी, ह्या टूलचा तुम्ही जास्तीत जास्त वापर करा तुमच्या ह्याच्यामध्ये अशा प्रकारच्या सेटिंगमध्ये आणि जास्तीत जास्त तुम्ही प्रॉफिट कमवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा तरी नॉलेजेबल वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या चॅनेलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही इथून जायचं नाही, कारण सबस्क्राईब करणं हे महत्त्वाचं आहे. तेव्हाच या सबस्क्राईबमुळं काय होईल, मला जास्तीत जास्त मोटिवेशन मिळेल, मला एक एनर्जी येईल आणि छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवत जाईन. कदाचित आता त्याच्यानंतर तुमच्या काही कमेंट्स असतील, कारण का मी हे हे पहिल्यांदाच करतोय तुम तुम्हाला समजावून सांगण्याचं किंवा हे शिकवण्याचं मी हे पहिल्यांदाच करते. कदाचित माझ्या शिकवण्यामध्ये, माझ्या बोलण्यामध्ये, माझ्या बोलण्याच्या पद्धतीमध्ये थोडाफार काहीतरी कमतरता असेल तर ती तुम्ही समजून घ्या, कारण का मला त्याची सवय नाही आहे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.